आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा आता अंतिम टप्प्यात आलाय. चार दिवसात मतदान होणार आहे, त्यामुळं प्रत्येक उमेदवार आता पायाला भिंगरी बांधून प्रचार करतोय. नेते, समर्थक, कार्यकर्ते सगळेच आता सक्रिय झालेत. आज आपण चर्चा करणार आहोत प्रभाग क्रमांक वीस मधील भाजपच्या उमेदवार नेहा अभय तेंडुलकर यांच्याशी. गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगलं काम प्रभाग क्रमांक वीस मध्ये त्या करत आहेत. अभय तेंडुलकर हे सुद्धा अतिशय चांगलं काम या प्रभागात करत आहेत. पद नसताना, सत्ता नसताना त्यांनी अतिशय चांगलं काम या प्रभागात करून दाखवलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावर ते पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. आपण आज चर्चा करणार आहोत भाजपच्या उमेदवार नेहा तेंडुलकर यांच्याशी.
नमस्कार.
प्रचार अंतिम टप्प्यात आलाय. गेले अनेक दिवस आपण प्रचार करत आहात. आता पुढचे तीन चार दिवस प्रचाराचं नेमकं अ, सूत्र काय असेल आपलं?
अ, नक्कीच. ॲक्च्युली गेले दोन महिने अ, आमचं हे प्रचाराचं काम खूप छान पद्धतीने सुरू आहे. नागरिकांमधून देखील खूप छान उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला मिळत आहे. अ, प्रामुख्यानं सांगायचं झालं तर महिला वर्गातून खूप छान प्रतिसाद आहे मला. अ, याच पद्धतीने आता फक्त इलेक्शनसाठी एक तीन ते चार दिवस मला वाटते राहिलेले आहेत पुढे. अ, तर नक्कीच आम्ही अ, ज- जे मुद्दे आम्ही हायलाईट करणार आहे तर अ, ते तर ते नक्कीच विकासाचे मुद्दे आम्ही हायलाईट करणार आहे, कारण आमचं महायुती सरकारचं कामच इतकं छान कोल्हापूरमध्ये आणि आमच्या प्रभागामध्ये झालेलं आहे, लक्षात घ्या. तर आता आजच्या सुजाण नागरिकांना ते देखील लक्षात आलेलं आहे.
तुमचं सगळ्यात महत्वाचं काम आहे ते स्वराज्य महिला मंचचं, कारण गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगलं काम केवळ या प्रभागात नाही तर आसपासच्या प्रभागात, शहरात काम सुरू आहे. काय नेमकं अ, त्याचं काम आहे?
अ, स्वराज्य महिला मंच अध्यक्ष म्हणून अ, गेले दहा वर्ष झाले मी आपल्या प्रभागामध्ये महिला सक्षमीकरण आणि लहान मुलांसाठी काम करत आलेले आहे. अ, प्रामुख्यानं जेव्हा प्रभागामध्ये काम करत असताना बऱ्याच महिलांकडून अशी मागणी होती की अ, ताई, आम्हाला घरी बसून काहीतरी काम हवंय. याच पद्धतीने मी स्वतः देखील एक गृहिणी आहे, तर मी समजू शकते की प्रत्येक महिलेची इच्छा असते, लक्षात घ्या, की मी माझ्या नेहमीच्या अ, घरकामातून बाहेर पडून थोडंसं मी स्वतःची काहीतरी एक नवीन ओळख निर्माण करावी आणि हेच काम करण्यासाठी आम्ही स्वराज्य महिला मंचांतर्गत अ, महिलांना मदत करायचं काम करतोय. तर आज अ, मला खूप आनंद वाटतो सांगायला की स्वराज्य महिला मंचच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समधून ट्रेन होऊन महिला आज केमिकल फ्री सोप्स, उपटन, ऑइल, याच पद्धतीने कापडी बॅग, साडी कवर्स असे बरेच छान छान प्रोडक्ट्स बनवत आहेत. आणि याच पद्धतीने आमच्या बिझनेस ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सेलिंग देखील कसं करायचं आम्ही त्यांना शिकवतो. त्याच्यासाठी फ्री स्टॉल्स देखील आम्ही त्यांना देतो. त्याच्यामध्ये आज सेलिंग देखील शिकलेले आहेत. अतिशय छान पद्धतीने असं आमच्या स्वराज्य महिला मंचचं काम सुरू आहे. आणि हे सगळ्या म्हणजे नेहमी ह्या कामाच्या गोष्टी तर झाल्यात, पण ह्या सर्वातून थोडंसं बाहेर पडून महिलांना काहीतरी एक विरंगुळा असावा म्हणून स्वराज्य महिला मंच अंतर्गत दांडिया फिस्ता, गौरी गणपतीचे खेळ, महिला दिनाचं खूप मोठ्या प्रमाणात आयोजन असे विविध कार्यक्रम देखील या महिलांसाठी घेतले जातात.
सत्ता नसताना सुद्धा गेले काही वर्षे अभय तेंडुलकर आपले पती हे अतिशय चांगलं सामाजिक काम करत आहेत. काय थोडस कामाचं स्वरूप असेल त्यांचं, काय केलं त्यांनी?
अभय तेंडुलकर सर हे बाय प्रोफेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत. अ, पण अ, सरांचं जर आपण पाहिलं तर त्यांच्या घराला अ, समाजकार्याचा खूप छान असा वारसा आहे, लक्षात घ्या. सरांचे आजोबा, सरांचे मम्मा डॅडी हे सर्वच जण समाजकार्यात आहेत आणि यांचाच अ, वसा घेऊन आज आम्ही दोघं काम करत आहोत आपल्या प्रभागामध्ये. अ, आज सांगायला खूप आनंद होतो की माननीय अमल महाडिक सर, माननीय धनंजय महाडिक सर, माधुरीताई मिसाळ मॅम, याच पद्धतीने आपले पालकमंत्री आबिटकर साहेब या सर्वांच्या मदतीतून आणि अभय तेंडुलकर सर यांच्या प्रयत्नातून आज भरघोस असा निधी अ, सरांनी आपल्या या प्रभागासाठी आणलेला आहे आणि या सर्व निधीतून आज खूप छान विकास काम हे आमच्या प्रभागामध्ये सुरू आहे. आज जर आपण पाहिलं तर, तर देवकर पानन टू वाशीनाका रोड हा खूप वर्ष म्हणजे रखडलेला प्रश्न होता, तर माननीय अमल महाडिक सर आणि अ, अभय तेंडुलकर सर यांच्या प्रयत्नातून आज खूप छान पद्धतीने म्हणजे ह्या रोडची पूर्णत्वास आलेला आहे, लक्षात घ्या. याच पद्धतीने जर पाहिलं तर दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे आमच्या इथे, याच्यासाठी भरघोस निधी मिळालेला आहे. अ, अंतर्गत क्रॉ- कॉन्क्रिटीकरण, याच पद्धतीने अ, हॉल्ससाठी वगैरे सगळ्यासाठी खूप छान भरघोस निधी हा अभय तेंडुलकर सरांनी आणलेला आहे. आज जर पाहिलं तर त्रिमूर्ती मंदिराच्या समोर आरोग्य केंद्र आणि पोलीस चौकीची मंजुरी देखील आज सरांनी घेतलेली आहे.
आणखीन एक उपक्रम आपला वाचनालया संदर्भातला आहे, तो काय आहे?
अ, माननीय चंद्रकांत दादा पाटील अ, यांच्या संकल्पनेतून, यांच्या मदतीतून आज दर बुधवारी आमच्या ऑफिसच्या समोर फिरतं वाचनालय असते, लक्षात घ्या. अ, ज्या ठिकाणी वाचनप्रेमी येऊ शकतात, बुक्स घेऊन तिथे रीड करू शकतात आणि ते पुन्हा म्हणजे रिटर्न करण्यात येतात. तर अ, आपल्या आमचा जो प्रभाग आहे जुना साळोखे नगर शहात्तर, शिक्षकांची हाऊसिंग सोसायटी, त्याच्यामुळे सर्व वाचनप्रेमी इथं आहेत, तर त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच आहे असं मी म्हणू शकते.
फिरता दवाखाना एक आपण उपक्रम सुरू केला आहे, तो काय आहे नेमका?
बरोबर. तर आपल्या या महायुती सरकारच्या माध्यमातूनच हडको कॉलनी इथं फिरता दवाखाना ही संकल्पना आहे अ, की जिथं व्हॅनमध्येच डॉक्टर अवेलेबल आहेत, सर्व मेडिसिन्स तिथे दिले जातात. नॉर्मली आपण काय करतो की काही आपल्या तब्येतीचं तब्येतीच्या बाबतीत काही झालं तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, लक्षात घ्या. आणि म्हणूनच आपल्याला पटकन एक थोडंसं प्रायमरी लेवलची ट्रीटमेंट मिळावी म्हणून हा फिरता दवाखाना खूप छान पद्धतीने काम करतोय.
एक महिला म्हणून तुम्ही सक्षम आहात हे गेल्या काही वर्षातल्या कामावरून सिद्ध केलेलं आहे. तर कुठली कामं आहेत तुम्ही केलीत की या तटलं नाही आतापर्यंत, अतिशय चांगलं काम तुम्ही करून दाखवलं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला शिक्षणाची खूप आवड आहे. मी एका सामान्य कुटुंबातून आलेली मुलगी आहे, पण अशा कुटुंबातून आले, लक्षात घ्या, की ज्याच्या जिथे मला माझ्या अभ्यासासाठी खूप प्रेरणा दिली गेली लहानपणापासूनच. माझ्या लग्नाच्या आधी मी पुणा युनिव्हर्सिटीतून एम बी ए पर्यंतचं माझं शिक्षण पूर्ण केलं. लग्नाच्या नंतर माझ्या दोन मुलांचा सांभाळ करत आणि कुटुंबाची जबाबदारी सांभाळत मी एम कॉम, एम फिल आणि सात वर्षांची पी एच डी डिग्री केलेली आहे. बाय प्रोफेशन मी लेक्चरर आहे, पण समाजकार्याची आवड असल्यामुळे आज स्वराज्य महिला मंचची मी स्थापना केलेली आहे. आणि मला वाटते आज आयुष्यामध्ये म्हणजे ज्या काही अडीअडचणी आल्या किंवा जे काही चॅलेंजेस आले तर त्याच्यातून मला बाहेर पडण्यासाठी जी मला प्रेरणा मिळाली आहे किंवा जी मला ताकद मिळालेली आहे तर ती मला माझ्या शिक्षणामुळेच मिळालेली आहे. आणि याचाच थोडाफार वापर करून मी आज आपल्या समाजासाठी म्हणजे काहीतरी काम करू शकते असं मला निश्चितच वाटतंय.
महापालिकेच्या सभागृहात तुमच्यासारख्या अभ्यासू नेतृत्वाची गरज आहे, बोलणाऱ्यांची गरज आहे, तर ते तुम्ही कसं सिद्ध कराल?
आज ज्या नगरसेवक पदासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत तर या पदासाठी मला असं वाटतं की आपल्या प्रभागातील सर्व प्रश्न हे महानगरपालिकेमध्ये मांडणारी व्यक्ती आपल्याला हवी आहे. आणि इतक्या मी जसं मी सांगितलं की मला स्वतःला अभ्यासाची खूप आवड आहे आणि मला वाटतं की आज माझं जे काही शिक्षण आहे तर हीच माझी ताकद आहे. आज अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मला जी शिक्षणाची संधी मिळाली त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी कोणत्याही प्रश्नांवरती आज आपलं मत मांडू शकते, मी बोलू शकते. आणि म्हणूनच आपल्या प्रभागातील जे काही प्रश्न आहेत तर ते महानगरपालिकेमध्ये मी सक्षमरित्या मांडू शकते असं मला वाटतं. माननीय अभय तेंडुलकर सर आणि मी गेले दहा वर्ष झालं आपल्या प्रभागामध्ये काम करत आहोत. तर खूप छान अशा योजना राबवण्याची संधी आम्हाला इथं मिळालेली आहे. याच्यातूनच मला सांगायला आवडेल की मुख्यमंत्री सहायता योजना ही अतिशय छान योजना आहे, लक्षात घ्या, की ज्याच्यातून बऱ्याच कॉस्टली ज्या सर्जरी असतात की ज्याचा खर्च two lakhs four lakhs rupees असतो, तर ह्या योजना आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये म्हणजे करून देऊ शकतो. याच पद्धतीने बऱ्याच लोकांचे असे आजार असतात की ज्याच्यासाठी आपल्याला वर्षभरामध्ये मेडिसिनची गरज असते, ते देखील आपण मुख्यमंत्री सहायता योजनेतून म्हणजे ह्या आपण गोष्टींचा लाभ लोकांना मिळवून देऊ शकतो. मला निश्चितच सांगायला खूप आवडेल की आपल्या प्रभागामधून एक बांधकाम कामगार दादा होते, लक्षात घ्या. तर दुर्दैवाने काम करत असताना असं झालं की त्यांचे दोन्ही हात निकामी झाले आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ही गोष्ट अभय तेंडुलकर सरांना कळाली तर त्यांच्यासाठी एक मदत म्हणून मुख्यमंत्री सहायता योजनेतून सुमारे अडीच लाखांची मदत ही सरांनी म्हणजे त्यांना मिळवून देण्याचं काम तेव्हा केलेलं आहे. याच पद्धतीने आपण जर पाहिलं तर बांधकाम कामगार योजना आहे की जे काही म्हणजे बांधकाम कामगार आहेत तर त्यांना आपल्या आपल्या गव्हर्नमेंटकडून एक बांधकाम कामगार म्हणून एक खूप छान किट तर मिळतंच, पण याच पद्धतीने त्यांच्या अकाउंटमध्ये एक ठराविक अशी अमाऊंट जमा होते. याच पद्धतीने एक छान गोष्ट अशी आहे की त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी देखील म्हणजे मदत मिळते. आमच्या प्रभागातून एक ताई आहे की ज्यांच्या मुलांना सुमारे दीड लाखांचा मदत ही ह्या आपल्या बांधकाम कामगार योजनेतून झालेली आहे.
लाडकी बहीण योजना तुम्ही या प्रभागात मोठ्या प्रमाणात राबवली, किती महिलांना याचा लाभ झाला?
आज जर पाहिलं तर आमच्या प्रभाग क्रमांकामधून सुमारे चार हजार लाडक्या बहिणींना आम्ही याचा लाभ मिळवून दिलेला आहे. आणि प्रामुख्यानं मला ह्या लाडक्या बहिणीबद्दल असं बोलायचं आहे की कुणी कितीही काही म्हणो की ही अशी योजना आहे तशी योजना आहे, तर मला सांगा ज्या महिलेला कुणाचं आर्थिक पाठबळ नाही आहे, ज्या महिलेचं कुणीच नाही आहे, तिच्यासाठी ही छोटीशी मदत देखील खूपच म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने आहे असं मला वाटतंय. आता काही दिवसापूर्वीच माननीय चंद्रकांतदादा पाटील यांची सभा अटेंड करण्याचा मला योग आला आणि दादांनी खूप छान न्यूज आमच्या या लाडक्या बहिणींसाठी दिलेली आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना बिझनेस लोन म्हणून बिना व्याजी एक लाख रुपयाचं लोन हे आपल्या या महिलांच्यासाठी मिळणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या महिलांना आपल्याला स्वतःचा काहीतरी बिझनेस सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी निश्चितच हे खूप छान योजना आहे असं मला वाटतं.
प्रभागात अनेक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपण कशा पद्धतीने काम कराल?
तर आता गेले बरेच दिवस प्रभागामध्ये फिरत असताना बऱ्याच महिलांशी संपर्क आलेला आहे. तर हे लक्षात येते की बरेच प्रलंबित प्रश्न आपल्या प्रभागामध्ये आहेत. आज जर बेसिक गोष्टी सांगितल्या, रोड्स, गटर्स, लाईट, तर हे देखील आपल्या प्रभागामध्ये म्हणजे ह्या गोष्टींची पूर्तता होणं हे खूप गरजेचं आहे. याच पद्धतीने आमची तरी खूप इच्छा आहे की आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी ओपन प्लेसेस आहेत, लक्षात घ्या. आणि प्रत्येक सोसायटीची डिमांड असते की सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आपल्याला हॉल हवे आहेत. याच पद्धतीने जर पाहिलं तर ज्येष्ठांसाठी एक विरंगुळा केंद्र असण्याची गरज गरज आहे. याच पद्धतीने मुलांचा सर्वांगीण विकास जो होतो तर तो त्यांच्या खेळण्यातून होतो, त्याच्यामुळे लहान मुलांसाठी प्ले स्टेशन एरिया तर प्रत्येक ठिकाणी मला वाटते असलेच पाहिजेत. आणि एवढंच काय तर ऍक्च्युली दहा वर्ष झालं मी महिला सक्षमीकरणासाठी काम करते, तर माझी तरी खूप इच्छा आहे की महिलांसाठी वॉशरूम हे आपल्या प्रभागामध्ये असले पाहिजेत, अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. आणि हे सर्व काम करत असताना मला निश्चितच एक म्हणजे एक जबाबदार व्यक्ती म्हणून माहिती आहे की या सर्वांसाठी भरघोस असा निधी आम्हाला लाग लागणार आहे, पण या गोष्टीची चिंता नाही आहे, कारण आज आमदार अमल महाडिक साहेब आमच्या सोबत आहेत, आज खासदार धनंजय महाडिक आमच्या सोबत आहेत, पालकमंत्री आबिटकर साहेब आमच्या सोबत आहेत. ऑलरेडी आम्ही नगरसेवक नसताना, कोणतेही इलेक्शन्स नसताना या लोकांच्या मदतीतून आम्ही या प्रभागासाठी भरघोस असा निधी आणलेला आहे. आणि पुढे देखील मला नक्कीच खात्री आहे की खूप छान मदत ही आमच्या महायुती सरकारकडून आम्हाला मिळणार आहे आणि आणखी उत्तरोत्तर उत्तर आम्ही खूप छान काम आमच्या प्रभागामध्ये नक्कीच करणार आहोत.
आज अ, आपल्या या प्रभागामध्ये अ, गेले दहा वर्ष काम करत असताना अ, माननीय अभय तेंडुलकर सर असू दे किंवा आम्ही असू दे, तर अ, आम्ही आमच्या फक्त प्रभागापुरतं काम नाही केलेलं आहे, ते हे विश्वची माझे घर अशा युक्तीवरती आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि याच पद्धतीने आज आपण अ, अ, म्हणजे कोणत्या पदावर आहोत किंवा आज आपण काय करतोय ह्याच्यापेक्षा आमचा नेहमीच कल राहिलेला आहे की एक व्यक्ती म्हणून आणि एक माणूस म्हणून आपण आपल्या समाजासाठी खूप छान काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आमच्या या प्रभाग क्रमांक वीस मधील जे मतदार आहेत तर हे अतिशय सुज्ञ असे मतदार आहेत. त्यांना माहिती आहे की दहा वर्ष झाले आपल्या अ, इथे इलेक्शन्स नाही झालेले आहेत, आपल्या इथे नगरसेवक नाही आहेत, पण हे सगळे नसताना प्रभागामध्ये कोण काम करत होतं हे आमचे नागरिक जाणतात. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की या सर्वांचा विचार करून नक्कीच या सर्वांचा पाठिंबा हा आमच्याशी राहणार आहे. आणि प्रभाग क्रमांक वीस मधील वोटर्सना, सुजान वोटर्सना मला हे निश्चितच सांगायचं आहे की आपण आज नगरसेविका निवडा किंवा नगरसेवक निवडा, पण तो निवडताना आपल्या इथला स्थानिक उमेदवारच निवडा, असं मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.